जवळजवळ 5-7 दिवसापासून, तर जास्त झाले. हा? सातवा आहे ना? हा, मग बरोबर आहे अंदाजे. ऐका ना. आणि पायी पायी आपल्या आपल्या गावाहून निघाले. थंडी आणि कांदा लावायला माणसं मिळत नाही. कांदा बी सोडी होणार तुम्ही. हा? इथून फोन करी विचारतो, लागी घ्या का कांदा? आणि एवढा ऊन, वारा, थंडी आणि सकाळी लवकर उठायचं, थंड पाण्याने आंघोळ करायची, पायी चालायचं. आता मी जेव्हा आलो, नानांचं दर्शन घेऊ म्हटलं, तर नानांच्या पायाला फोड आली, पाय सुजले. नानांचे आले म्हणजे जवळजवळ बऱ्याच लोकांचे आले असतील. ऐका नाही? मग पाय सुजले आपले, एवढा संसार सोडून आलो, मुलं बाळ सगळं आणि सगळ्यांवर बाजूला करून आपण पायी पायी निघालो. आपापल्या गावाहून जो तो निघाला आणि आपले पाय सुजले, सगळं सोडून आलो आणि पायी चाललो. बरं, रस्त्याने भजन करीत करीत, बरं, काय मिळेल आपल्याला काय? बरं, आता असं आहे, कोणाला डायबिटीज आहे, तर कोणाला दातच नाही, तर कोणाला चावतच नाही, तर कोणाला पुरीच आवडत नाही, तर कोणाला बुंदीच आवडत नाही. एक तमाशा नाही. आणि एवढं सहन करून काय मिळेल हे आपल्याला माहित नाही. जे मिळेल ते खायचं. म्हणजे कोणतीच पाहिजे तशी आपल्या मनासारखी सोय नाही, तरी सुद्धा आपण पायी पायी चाललो. आपल्या पायाला फोड आले, पाय सुजले तरी चाललो. मला हे म्हणायचे, एवढं पाय सुजेपर्यंत का चाललो, का एवढा अट्टाहास का, आणि जायचं कुठे आणि तिथं जाऊन नेमकं काय करायचंय, कशा करता? कारण कोणतंही असं कार्याशिवाय, कारणाशिवाय कार्य घडत नाही. काहीतरी एम, काहीतरी साध्य, काहीतरी आपल्या डोळ्यापुढे असेल ना. आपले पाय सुजले तरी चालतात. एकाला विचारलं, "अरे बाबा, तुझे पाय सुजले तरी तू चालला?" तो म्हणे, "महाराज, काय सांगावं," म्हणे, "पाय सुजू द्या, पण संसारात इतकं दुःख आहे, त्या दुःखाने आमचं अंतःकरण सुजलं. पायाची सूज, पण अंतःकरणाची दुःखरूपी सूज कमी होती," म्हणे.
पुढून पाहिजे होतं त्याला.
म्हणून आम्ही चाललो. कारण कोणाला काय दुःख आहे, प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे. जसं तर शास्त्राने तीन प्रकारच्या, आधी भौतिक, आध्यात्मिक, आधी दैविक, सगळे सुख, अनेक प्रकारचे दुःख आहे. अनेक दुःखे सांगू मी किती, सगळे प्रमाण तुमचे पाठच आहे. तरी आपण चाललो. बरं, आता कीर्तन करायचं, मी दर्शनाला आलो. पाहुणा म्हणा नवरी घेवाले त्यानं पहिला आवते टोपी दिला.
तुम्हाला बैल घ्या त्याच्या. बरं, काय हरकत नाही.
जा मोबाईल देऊन ये, मग आपण चॉकलेट खायला जाऊ, हां? पाणीपुरी खायची ना?
नानांनी सांगितलं, वास्तविक माझा कोणता अधिकार नाही, योग्यता नाही, पाठांतर नाही, काही तप नाही, काहीच नाही, काही गुरुसेवा नाही, काही पारायण नाही, काही नाही, काही नाही.
देऊन लगेच ये बरं का,
वर्ष 2 वर्षातून कधीतरी आपलं एक आनंद म्हणून हे करायचं. आणि जे काही आहे नाना, ते सगळं तुमचंच आहे. अहो, पुसा आपणची पडविजे, मग पडे तरी माथा तुकीजे, का करविले चोजे न रिजे माऊली काही. पुसा म्हणजे पोपट, पोपट पक्षी. त्याला कोण शिकवतं बोलायला? त्याचा मालक. अहो, पुसा आपणची पडविजे, मग पडे तरी माथा तुकीजे. आणि मग बोलत बोला, पोपटाला म्हणतो, राम राम, या, बसा, पान सुपारी घ्या आणि तुमच्या घरी जा. शिकवतो का नाही? मग तो बोलायला लागलो, मालकच शिकवतो आणि बोलायला लागला, माणसाला आनंद होतो का नाही त्या शिकवणाऱ्याला? तेवी मी जे जे बोले, ते प्रभू तुमचेची शिकविले, म्हणून अवतारी जो आपुले आपण देवा. म्हणून नाना, हे तुमचं शिकवलेले आहे आणि तुम्हालाच म्हणून दाखवतो, सांगून दाखवतो, तुमचं तुम्ही ऐका असं मी म्हणतो. पण असं माऊलीने निवृत्तीनाथ दादांना म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. कुठलाच अधिकार नाही, पण एक कौतुक म्हणून. बरं, हे आता असे माझे जावयांच्याच घरी प्रवचन आहे, घरचंच आहे सगळं. असो, पण आपला विषय काय चालू आहे की आपण का निघालो, का चाललो? आणि समजा आपण गेलो, चाललो, आता तिथं निवृत्तीनाथांच्या दर्शनाकरता चाललो, मग निवृत्तीनाथांच्या दर्शनाला जाऊन नेमकं निवृत्तीनाथांकडे काय मागायचं, हाही प्रश्न आहे. समजा आपण आता पोचलो आणि आता जवळजवळ हा उद्याचा आणि हा शेवटचाच प्रवास आहे. जसं सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी जशी मागणी पर आपण येतो, तसा आता हा उत्तरार्ध चालू आहे. म्हणजे म्हणून मागणी पर आपण घेतला, ओवी काही घेतली नाही, आणि कारण मला सांगताच येत नाही, मग आता काय करावं, त्यांनी आग्रह केला, मग जो सुचला तो घेतला. आणि पूर्वज नियोजित राहिला, थोडा अभ्यास करतो माणूस, काय अभ्यास नाही, काय नाही, डायरेक्ट केलं ना, डायरेक्ट बोलायला लावलं तर आम्हाला, कारण जरी माहिती असलं पण बोलण्याची सवय लागते, आपल्याला बोलण्याची सवय नाही, अनेक अडचणी आहेत. पण आपला विषय चालू आहे, आपल्याला तिथं चालू, आपल्याबरोबर नाना आहे.
आणि आपण समजा निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिरात गेलो, पादुकांचं दर्शन घेतलं, समाधीवर डोकं ठेवलं, समाधीला आलिंगन दिलं, बरं तिथं गेलो तर का आपणच आहे का एकटे जाणारी? आपलीच दिंडी आहे का? कितीतरी दिंडी आहेत, कितीतरी महात्मे आहेत. बरं जे आहेत हयात तेच आहेत असं नाही, जे नाही तेही सूक्ष्म रूपाने स्वरूपाने आहेत तिथं, जरी रूपाने नसले पण स्वरूपाने आहेत. मग तिथं तुकोबाराय आहे, नाथ महाराज आहे, शेणा महाराज आहे, नामदेव महाराज आहे, सगळेच आहे. आणि सगळे तिथं गेले आणि निवृत्तीनाथांच्या समाधीवर डोकं ठेवलं. आणि निवृत्तीनाथ महाराजांनी जणू काय आपण अशी कल्पना, का हो तुम्ही का आले, नेमकं तुम्हाला काय पाहिजे, त्यांनी विचारलं समजा आपल्याला, तर आपल्याला काय काय पाहिजे. आता जेवढी आहे तिथं कोणी म्हणे मला मुलगा पाहिजे, कोणी म्हणे माझं अजून लग्न झालं नाही, कोणी म्हणे मला लॉटरी लागली नाही, कोणी म्हणे मला निवडून यायचे, कोणी म्हणे मला पडून जायचे. म्हणजे सगळ्यांचे व्यक्ती प्रत्येक पिंडी पिंडी सगळ्यांचं वेगवेगळं आहे. मग ते देण्यासाठी निवृत्तीनाथ बसले का? मग निवृत्तीनाथ दादांनी यदा कदाचित हे तुम्ही सगळं एक मिटिंग घ्या आणि मिटिंगमध्ये ठरवा नेमकं काय मागायचं आणि एकच मागावं सगळ्यांच्या काय, आणि जेणेकरून असं मागा की सगळ्यांचं कल्याण होईल असं काहीतरी मागा. मग सगळ्यांनी मिटून घेतली, नानाही होती तिथं, आपल्याला काय कळतं आपला कुठं नंबर लागतो. मग सगळ्यांनी निर्णय घेतला, आपल्या बुद्धीने आपण जर संतांकडे मागायला गेलो आपण यदा कधी चुकून जाऊ, आपली बुद्धी किती अल्पबुद्धी आहे. म्हणून मागायचं असेल संतांकडेच मागितले. कधी कधी देवाकडे मागणी करतात संत, कधी संत संतांकडे मागणी, तर संतांनी संतांकडे मागणी केलेली, म्हणजे निवृत्तीनाथांकडे मागणी केलेली. मग सगळ्यांनी ठरवले, हे आपल्या बुद्धीने मागू नका, असं करा सगळ्यांनी. मग त्यांनी काय केलं, तुकोबाराय त्यांना अध्यक्ष बनवलं आणि तुम्ही मागाल, आमचा आम्हाला खात्री आहे, तुम्ही जे मागाल ते आमच्या कल्याणाचं असेल. मग सगळ्यांनी तुकोबारायांना ठीक आहे, काही हरकत नाही, सगळ्यांनी अनुमोदन तुकोबाराय आता मागतील. जसं आता सगळ्यांनी तुम्ही प्रवचन करा तसं तुकोबारायांचं तिथं कीर्तन झालं. तुकोबारायांनी मी आता कीर्तनातूनच सांगतो. मग त्यावेळेला तुकोबारायांनी जो अभंग म्हटला, आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग गोमटे ते करा माझे बारो घे तुम्हासे. मग मागण्याच्या आधी काय मागायचं ते मागणारच आहे, ते मी सांगणारच आहे. मागण्याच्या आधी काही भूमिका तयार करावी लागते, काही वातावरण निर्मिती करावी लागते. डायरेक्ट जाऊन मागून होत नाही. समजा आपल्या गावात सप्ताह आहे आणि आपण वर्गणी तर नेहमीच करतो ना, मग जो आपल्या गावातील पाटील असेल, सरपंच असेल, एखादा शेठ असेल, दुकानदार असेल, हे बोनी गिराईक चांगलं पहा, चांगलं गिऱ्हाईक पाहावं लागतं, मग त्याचं वर्णन करावं लागतं. वा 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 वा, तुमचं दरवर्षी किती साह्य राहतं, तुमच्याशिवाय या गावात धार्मिक कार्यच होत नाही, तुमच्या वाडवडिलांपासून चालत आलं आणि तुमच्या आधी सिंहाचा वाटा तुमचाच राहतो, बाकीचे काय खारीचे वाटे येत नुसते, असं तो म्हणतो. मग बोला किती फारतात, फाईन साखर घ्या बुंदी, साखर काय डाळ बी घेऊन सगळी बुंदी माझ्याकडून घेऊ. आधी वर्णन करायला तुमच्या वाडवडिलांपासून. तसं तुकोबाराईचं वर्णन करतात. मागायचं आहे पण डायरेक्ट नाही. निवृत्तीनाथांपुढे सगळे उभे आहेत, त्यांच्या समाधी पुढे उभे आहेत, हात जोडून उभे आहेत, अशी कल्पना करा. आणि आपण पण उभे आहोत, म्हणजे आपल्यासाठी पण ते मागणार आहेत, सगळ्यांसाठी मागणार. निश्चित एवढी एक दिंडी नाही, नवे नवे संतांची व्यापक कल्पना. आता विश्वात्मक देवे, तुम्ही पहा ना पसायदा, माझ्या गावापुरतं, माझ्या तालुक्यापुरतं, माझ्या घरापुरतं, असं विश्व, विश्व हा व्यापक शब्द आहे, पण तिकडे एवढं जात नाही खूप, आता ते लांबेल ते. थोडक्यात आपल्याला टाईमही मर्यादित आहे, मर्यादित टाईमच्या वेळेला आपल्याला संपवायचं आहे. मग सगळ्यांसाठी मागण्याची भूमिका तयार. मग त्यावेळेला आता आता व्याकरण दृष्ट्या आता शब्दाचा अर्थ काय होतो, पुष्कळ होतो. आता हा आरंभवाचक पण शब्द आहे. आणि एक मुद्दा संपला आणि दुसऱ्या मुद्द्याला सुरुवात केली, दोघांच्या जॉईंटमध्ये पण आता येतो. कधी कधी मागच्या विषयाला घेऊन पण आता येतो, आहे का नाही? आता आपलं एक कीर्तन झालं, आता प्रवचन झालं, आता जेवायला बसा, म्हणजे कधी प्रवचन झालं, एक मुद्दा आता जेवायला बसा, दोघांना जॉईन. आता तसं आता म्हणजे काय, तशी पुष्कळ अर्थ आहेत, थोडेफार सांगण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे चालायचं, जास्त आपल्याला वेळ नाही. आता आपण आपापल्या गावाहून आलो, भजन करीत आलो, एवढा त्रास सहन करून आलो, थंडीमध्ये हे सगळं. मग आपण तिथं गेलो, निवृत्तीनाथांना सांग आता आम्ही आलो. किंवा अनेक जन्म शास्त्र असं म्हणतो 84 लाख योनी भजन करता येत नाही आणि भजनाचे साधनही नाही आणि ज्ञानही नाही. त्यांना फक्त आहार, भय, मैथुन, निद्रा, चौयोनिशी समान मनुष्य देवीचे ज्ञान अधिक ज्ञान म्हणजे माणसाला पण हे आहे, आहार, भय, मैथुन, निद्रा, पण मनुष्याला प्लस ज्ञान म्हणजे अधिक ज्ञान काय, ईश्वर प्राप्ती. आणि त्याचं भांडवल दिले दिले हात पाय इकडे कान डोळे मुख बोलाया वचन घेणे तू जोडशी नारायण नाशे जीवपण भवरोग.
आहे की नाही? याचे देही घडे देवाचे भजन अनेक प्रमाणे तुम्हाला फक्त सांगतो. आणि म्हणून आता मागच्या जन्मांमध्ये आम्हाला भक्ती करता आली नाही, वारी करता आली नाही, निवृत्तीनाथांच्या समाधीवर डोकं ठेवता आलं नाही, पण आता आम्हाला ठेवता येतं. म्हणून आता बरं, जरी सगळ्यांना मनुष्य जन्म मिळाला, मग सगळे आले का? सगळे नाही आले. त्याच्यात शास्त्रीय दृष्टी जर विचार केला ना तर असं पुस्तक शास्त्रामध्ये मल, विक्षेप, आवरण असे तीन दोष आहे. ज्याचा मल आणि विक्षेप गेलेला असेल आणि जो भक्ती करत असेल त्याने आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने साधनेने मल विक्षेप निवृत्त केले असेल आणि भगवत चिंतन केलं असेल आणि कधी मला गुरु भेटेल, कधी माझा उद्धार होईल अशी तळमळ असेल तर मग त्या अधिकाऱ्याला संत भेटतात आणि त्यांना ज्ञान सांगतात, नंतर मग आवरून दोष जातो, असं शास्त्र आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला. मग तुकोबाराय म्हणतात आम्ही हे सगळं करून आलो निवृत्तीनाथ दादा. आता आता तुम्ही सांगा, अधिकाराशिवाय कोणत्याही क्षेत्रात जावाई बापू काम होत नाही. तुम्हाला म्हटलं मांडे करायचं जमेल का? आम्हाला म्हटलं शाळेत शिकवायचं जमेल का? नाही जमणार. जे ते काम. म्हणून प्रत्येक ठिकाणी अधिकार आहे. आता आम्ही परमार्थाचे अधिकारी होऊन आलो. विवेक, वैराग्य, समाधी, षटक, मुमुक्षत्व, श्रवण, मनन, निधिध्यासन, तत्वम पदार्थ शोधन, अखंड भजन, वारी, पारायण, प्रवचन, कीर्तन, काकडा सगळं करतो आम्ही. आम्ही अधिकारी अधिकारी. आता आता तुम्ही आम्हाला सांगा, आता तुम्ही बरं तुम्ही कसे आहेत? आता संपला, आता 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 संपला. आता तुम्ही कृपावंत. आणि शिवाय तुम्ही कसे आहात दादा? कृपावंता. आता तुम्ही कृपावंत. कृपा म्हणजे काय? कृपा कळते तुम्हाला? कृपा भेटली तुम्हाला? कृपा ही स्वरूपाने दिसत नाही, अदृष्ट शक्ती आहे ती. काय शक्ती आहे? त्या काशवीचं उदाहरण नेहमी दिलं. काशवीला दूध राहतं का? नाही. ती फक्त पिलाकडे पाहतं आणि पिलं तिच्याकडे पाहतात, त्याच्यातूनच त्यांचं भरण पोषण होतं. बरेच नजरेत कृपा दृष्टी निहारिले, आपल्या पदी बैसविले, बाप रखमा देवरू भक्ता दिले वरदान. फक्त कृपेने. किंवा हा दिठीवा जयावरी झळके, की पद्मकुरु माथा पारुके, तो जीवची परी तुके महेशशी. माऊली म्हणतात दावे अध्याय.
हाती ठेवा म्हणजे ही दृष्टी ज्याच्यावर पडली, ज्याच्या डोक्यावर हात ठेवला निवृत्तीनाथ दादा तुम्ही, हाती ठेवा जयावरी जळके की पद्मगुरु माथा पारुके, तो जीवची परी तुके महेशी, तो जीवच आहे पण वजन केलं तर तो भगवान शंकराबरोबर त्र्यंबक राजाबरोबर त्याचं वजन येतं, म्हणजे जीवाचा शिव होतो. एवढी कृपेमध्ये ताकद आहे. काही काहींची डोळ्यामध्ये ताकद आहे. काही नाही पाहिलं ना आपण म्हणतो त्या नजरच चांगली नाही, नजरेमध्ये सुद्धा आहे. तुम्ही पाहती आपले ती धामण नावाचा तो सर्प आहे, म्हशीने जर पाहिलं नुसतं पाहिलं म्हशी मुतानी तडक पडून मरून जाते, ती काहीच करत नाही. पण नजरेमध्ये ताकद आहे का नाही? पुष्कळ आहे. आईने नुसतं लेकराकडे पाहिलं तरी समाधान वाटतं. आणि डोळे सुद्धा बोलतात हो, डोळे सुद्धा बोलतात. ते पिक्चर मध्ये ना आंखो आंखो में बात होने दो, म्हणजे डोळे सुद्धा बोलतात. कधी बोलायचं नसलं तो बोलायचा, डोळे असं केलं तर बोलू नको, लगेच होऊन जातं. म्हणजे त्याच्या म्हणजे कृपा मला काय नुसतं पाहिलं तरी वा नजरेत कधी कधी राहतं. तुमच्याकडे पाहिल्यावरच लगेच नानाला आनंद झाला, दर्शन घेणाऱ्याला आनंद झाला.